भोकरदन बसस्थानकातून महिलांचे दागिने लंपास. नाशिक शेगाव एसटी बसमध्ये प्रवास करत असलेल्या महिलाचे मौल्यवान दागिने अनोळखी इसमाने लंपास केल्याची घटना दिनांक 17 डिसेंबर रविवार रोजी दुपारी घडली आहे. याविषयी मिळालेली माहिती अशी की शीतल साहेबराव भिंगारे, राहणार ढालसावंगी, हल्ली मुक्काम जालना, हे जालन्याहून सासर ढालसावंगी येथे सप्त्याच्या कार्यक्रमासाठी भोकरदनच्या बसस्थानकातून नाशिक शेगाव बस क्रमांक MH 11 BL 9244ने जात होते. बसमध्ये चढले त्यांच्याजवळ एक पिशवी होती. पिशवीत छोटा पाकिट होता. त्यात सर्व दागिने ठेवलेले होते. पिशवीकडे लक्ष केला असता त्यात ठेवलेले छोटे पाकिट दिसले नाही म्हणून सदरील महिलेने आरडाओरडा केला तर एसटी बसचे चालक वाहकांनी बस भोकरदन पोलीस ठाण्यात आणली. त्यात पोलिसांनी सर्व तपासले मात्र सदरील चोरी गेलेले दागिने कुठेच मिळून आले नाही. यात पोत, मंगळसूत्र, कानातले फूल असा एकूण 98,500 रुपयाचे मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केले आहे. सदरील महिलेच्या फिर्यादीवरून भोकरदन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी वैद्य यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येत आहे. बसस्थानक परिसरातील CCTV बंद आहे.